महाविकास आघाडीच्या वतीनं मौन बाळगून धरणे आंदोलन. जालन्यात महाविकास आघाडीच्या वतीनं मौन बाळगून धरणे आंदोलन करण्यात आलंय. तोंडाला काळ्या पट्ट्या लावून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेचा निषेध नोंदवला. पीडित मुलींना न्याय मिळावा तसेच दोषीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. जालन्यात महाविकास आघाडीच्या वतीनं मौन बाळगून धरणे आंदोलन करण्यात आलंय. जालना शहरातील महात्मा गांधी चौकात बदलापूर इथं घडलेल्या घटनेच्या अत्याचाराच्या घटनेचा मविआच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध केलाय. तोंडाला काळ्या पट्ट्या लावून महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेचा निषेध व्यक्त करत पीडित मुलीला न्याय मिळण्याची मागणी केली आहे. महिला मुलींवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी राज्य सरकारने पहिले पाऊल उचलावेत असं म्हणत बदलापूर घटनेतील दोषीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. माजी मंत्री आमदार राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल यांच्यासह जालन्यातील स्थानिकचे मविआचे पदाधिकारी या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला.
मागणी अशी आहे की जे यामध्ये ज्या लोकांचा इन्व्हॉल्व झालेला, ज्या लोकांनी बलात्कार केला त्या लोकांना फाशी दिली पाहिजे, यासाठी आमचा आज आंदोलन होता. बघितलं तर हा आंदोलन आमचा महाराष्ट्र बंदाचा होता. महाविकास आघाडीचे नेत्याने निर्णय घेतले, पण आता हायकोर्ट मुंबईने त्याला आंदोलन न करण्याचा आम्हाला जे स्टेटमेंट दिला त्यामुळे मी आंदोलन करत नाही, पण फित्या बांधून एका प्रकारे आम्ही निषेध करतोय. एक घटना झाली, या घटनामध्ये मुख्यमंत्रीने जे बालिश विधान केलं, त्याने असं म्हटलं की हा जे बदलापूरमध्ये आंदोलन झाला, लोक जे रस्त्यावर आले, रेल्वे बंद केलं, म बदलापूर बंद केलं की मग हे राजकीय स्टंट आहे, बाहेरचे लोक आले. आता दाखवा मला अशा वेळी कोणी राजकारण करता का? एक दुसऱ्यानंतर ते असं म्हणत दुसऱ्या दिवशी आणखीन एक स्टेटमेंट आला की यापूर्वी जे बलात्कार केलं त्यांना दोन महिन्यात मी फाशी दिले. मला दाखवा असा कुठं आहे का? आतापर्यंत असं देशात कधी झाला की दोन महिन्यामध्ये बलात्कारीला प फाशी शिक्षा होती? काही चाइल्डिश बोलायचे. आणि गृहमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहे याबद्दल त्याने भ्र पण काढलेला नाही. आमची मागणी आहे यांना फाशी द्या. माँ की, बेटी की, बहन की किस्मत सुधार दो, जितना प्यार चाहिए उतना प्यार दो, न करो पैरवी अदालत की, हर बलात्कारी को गोली मार दो.
सर, आज भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांनी अ, नारी संरक्षणाची शपथ घेतली.
नाही बघा, ज्या शाळेमध्ये हा घटना झाली, ही शाळे हा शाळा कोणाची तुम्हाला माहीत आहे ना? त्याच्या मॅनेजमेंट कोणाची होते, कोणाच्या पक्षाच्या ते पक्षाकडून ते चालवत, तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त माहीत आहे. आता आता शपथ घेऊन काय झालं करणार? जे झाला त्याला तुम्ही कुठं ना कुठं तुमच्या पद्धतीने तुम्ही निषेध केला पाहिजे. मला तर वाटतं मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या प्रकरणाबद्दल राजीनामा द्यायला पाहिजे, पण असा न करता आपला काहीतरी वक्तव्य करायचे हे बरोबर नाही.